मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे शेतकरी ब्रँड. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. शेतकरी नवरा नको म्हणणाऱ्यांनो, शेतकरी नवरा नको म्हणणाऱ्यांनो, जरा दोन शब्द ऐका. शेतकरी नवरा नको म्हणणाऱ्यांनो, जरा दोन शब्द ऐका. नाळ मातीशी जोडून, नाळ मातीशी जोडून घामाच्या धारा गाळू, नाळ मातीशी जोडून घामाच्या धारा गाळू, स्वतःच्या बळावर स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या बळावर स्वतःच्या हिमतीवर झाला जगाचा पोशिंदा. शेतकरी म्हणून हलक्यात घेऊ नका, शेतकरी म्हणून हलक्यात घेऊ नका. शेतकरी ब्रँड आहे, शेतकरी ब्रँड आहे. आणि शेतकऱ्याचा पण एक लोगो आहे, आणि शेतकऱ्याचा पण एक लोगो आहे. जिथं खिल्लार बैलाचं चिन्ह दिसल, जिथं खिल्लार बैलाचं चिन्ह दिसल त्यावर एकदा क्लिक करा. जिथं खिल्लार बैलाचं चिन्ह दिसल त्यावर एकदा क्लिक करा, मगच कळल ओरिजिनल ब्रँड कोण आहे, ओरिजिनल ब्रँड कोण आहे.